Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे मेथी चिकन. हे मेथी चिकन जे आहे ते चवीला फार छान लागते, अगदी हॉटेलमध्ये मिळतं त्याच्याही पेक्षा छान लागतं हे जेव्हा तुम्ही घरी करता. कारण घरी जेव्हा आपण हे करतो, असे नॉनव्हेजचे पदार्थ करतो, ते आपण अतिशय स्वच्छ पद्धतीने करतो आणि अगदी मन लावून करतो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजून छान लागते. हे मेथी चिकन करण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यात एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. ही आलं लसूणची पेस्ट ह्या चिकनला पूर्ण व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे आणि आता हे एक वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता इथे मी एक मेथीची जुडी घेतलेली आहे, त्याची फक्त अशी पानं पानं घेतलेली आहेत मेथीची. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मेथी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि एक टीस्पून मी जिरं घातलेलं आहे. इथे तेल तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी भाज्यांना तेल जास्त वापरत नाही, त्याच्यामुळे मी तेल फार कमी घालते भाज्यांना. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घालू शकता. आता इथे मी तीन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि आता ते तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा अगदी गुलाबी रंग होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे, नाहीतर मग कांद्याचा कच्चा वास असा भाजीला येतो. आता याच्यामध्ये आपण दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा चांगला भाजल्याशिवाय टोमॅटो त्याच्यामध्ये घालायचा नाही आहे, नाहीतर मग टोमॅटोचं जे पाणी सुटतं त्याच्यामुळे कांदा मग भाजला जात नाही. त्यासाठी कांदा आधी व्यवस्थित छान भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, कांदा पटकन भाजला जातो. आता याच्यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे, त्याच्यामुळे टोमॅटो जो आहे तो जरा जास्त मऊ होतो. आता टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे, याच्यामध्ये आपण आता मसाले घालायचे आहेत. आता मी एक चमचा जिरं पावडर, एक चमचा धने पावडर घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला पावडर घातलेला आहे, एक चमचा हळद पावडर घालायची आहे आणि लाल मिरची पावडर घालायची आहे. लाल मिरची पावडर तुम्हाला तिखट हवे त्यानुसार घाला आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता हे पुन्हा छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आणि याच्यावरती एक दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो छान मस्त मऊ होतो. हे पहा, कांदा आणि टोमॅटो आपला छान शिजलेला आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजल्याशिवाय ह्या मेथी चिकनची चव लागणार नाही, नाहीतर मग कच्चा कांदा दाताखाली लागू शकतो. आता कांदा टोमॅटो आपलं छान भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण हे चिकन घातलेलं आहे. चिकन आधी मॅरिनेट करून घ्यायचं आहे पंधरा मिनटं. तर आपण हे मॅरिनेट करून घेतलेले चिकन याच्यामध्ये घातलं आहे आणि अगदी अर्धी वाटीच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण टोमॅटोचंसुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे मग भाजी आपली जास्त पातळ होऊ शकते. म्हणून मग फक्त अर्धी वाटी पाणी घाला, जेणेकरून चिकन त्यामध्ये शिजेल. चिकन चांगलं शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मेथी घालायची आहे. चिकन हे पूर्ण असं एकदम गाळ शिजवून घ्यायचं नाही आहे. आता हे चिकन आपलं शिजलेलं आहे, त्याच्यावरती आपण आता कसुरी मेथी घातलेली आहे आणि ही मेथीची भाजी घातलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतरच मग ती याच्यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला याच्यात पुन्हा वरून पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे, कारण मेथीलासुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे मग आपण याच्यात आता पाणी घालणार नाही आहोत. चिकन थोडे शिजल्यानंतरच त्याच्यात मेथीची भाजी घालायची आहे, नाहीतर मग मेथी चिकनबरोबरच घातली तर ती जास्त गाळ होते. आता याच्यावरती आपण पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवलेलं होतं, कारण पाच मिनटात मेथी शिजते. ही भाजी आपली तयार झालेली आहे, ती आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा किती छान दिसते भाजी, मस्त चवीला तर खूप छान लागते. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीबरोबरच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि थोडासा याच्यामध्ये रस्सा आहे, त्याच्यामुळे तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.